Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा, आता 8:45 वाजलेत. सगळी बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. इकडे बघा,
अर्धी कामं यांनी केलेली आहे.
हां, इकडे बघा दोडक्याची भाजी झालेली आहे. ह्या पोळ्या पण केल्या त्यांचं टिफिनसाठी. आणि मी काय केलं माहिती आहे का, दोडक्याची शिरा काढलेत ना, ह्या पाण्यामध्ये ना टाकून ठेवलेत. आता धुवून काढते स्वच्छ आणि दोडक्याच्या शिरांची चटणी करणार आहे. भाजी झाली, इकडे बघते भाजी कशी झाली आहे आणि रोजच्याप्रमाणे नाश्त्याची तयारी करते. मैत्रिणींनो, तुम्ही पण दोडक्याची चटणी करत असता. काय काय जण ह्या दोडक्याची चटणी म्हणजे दोडक्याची शिरांची चटणी, काय काय नाही ह्याला ठेचा म्हणतात. हे बघा, मी चांगली धुवून घेतलेली आहे आणि धुवून इथं तव्यामध्ये थोडंसं तेलामध्ये परतणार आहे, ड्राय करणार आहे. हे पहा, इकडे झालेली आहे दोडक्याची भाजी टिफिनसाठी. तर बघा, मी आता यांचं आवरेपर्यंत, यांची आंघोळ होईपर्यंत इकडे डबा पण भरते, दोडक्याची शिरांची चटणी करते. हे पहा, इकडे थोडंसं जरा तेल टाकून जरा ना परतणार आहे, म्हणजे वाया पण नाही घालवायची. शिरांची चटणी खूप सुंदर होती, दोडक्याची शिरांची चटणी. हे बघा, इथे दोडक्याची शिरा छानपैकी परतून घेतलेले आहेत. त्यामध्ये काय काय घालणार आहे बघा, एक हिरवी मिरची, कमी तिखटाची आहे तरी अर्धीच घालते, जास्तही नको. तर तुम्ही 1-2 घातलं तुमच्या तिखटाप्रमाणे, म्हणजे तुम्हाला तिखट किती आवडतं त्याप्रमाणे घातलं तर चालेल, पण मी अर्धीच मिरची घालणार आहे. 2-3 लसणाच्या पाकळ्या कुड्या आणि मीठ, जिरं असं घालून आणि थोडं शेंगा. माझ्याकडे ना शेंगादाणे भाजून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे मी काय ते भाजत बसत नाही त्याच्यामध्ये, नाही तर थोडे शेंगादाणे भाजून घ्यावे लागतात, ह्याच्यामध्येच परतून घ्यायचे नाही तर. तर माझ्याकडे ऑलरेडी शेंगादाणे मी भाजून ठेवलेले आहेत, तर थोडेसे शेंगादाणे घेईन. चला तर मग दोडक्याची चटणी करते. हे बघा, थोडे भाजके शेंगादाणे घेतले, दोडक्याची शिरा टाकल्या त्याच्यामध्ये. दोनच दोडके होते त्याच्यामुळे शिरा थोड्या आहेत. आणि इकडे अर्धी मिरची, मिरची पण त्यासोबत परतून घेतली चालते दोडक्यासोबत, पण मी काय परतून घेतलेली नाही आहे. आणि माझ्याकडे ना हे जिरे भिजवलेले आहेत, म्हणजे मी काय करते, रात्री जिरे एक चमचा घेते, पाण्यामध्ये भिजवते आणि ते पाणी सकाळी पित असते त्याचं. तर ते जिरे मी वेस्ट न करता ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि लसणाच्या अजून पाकळ्या घेते, लसणाच्या कुड्या. हे बघा मी याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे, शेंगदाणे, पुन्हा दोडक्याचे शिरा, जिरे, मीठ, साखर, लसणाच्या 3 कुड्या, अजून ही मिरची, असं एवढे एवढे मी हे टाकलेले घटक, म्हणजे घटक काय म्हणलं तर चालेल. तर आता बघा मी चटणी करून घेते. हे बघा इकडे ही दोडक्याची कशी चटणी छानपैकी बनलेली आहे. आता ह्यांना आवडते दोडक्याची चटणी, त्याच्यामुळे त्यांना मी टिफिनमध्ये पण देणार आहे थोडी. आणि बघा बाकीची आता मी नाश्त्याची पण तयारी करते. ह्यातली चटणी, मिक्सरमधली चटणी एका वाटीमध्ये काढते आणि याच्यामध्येच मी डोश्यासाठी चटणी बनवते, नाश्त्याला बनवायचे डोसे. हे बघा इकडे पीठ आहे, काल ह्यांनी आणलेलं एक्स्ट्रा पीठ झालं आहे, जास्त पीठ झालं आहे. आता मग म्हटलं वाया न घालवता त्याचे डोसेच बनवूया. चला तर मग मी पहिला काढून घेते चटणी. आणि आज सकाळी बघा थोडा पाऊस पडून गेलाय, गार वारं सुटलेलं आहे. आणि विरांशी तब्येत आज थोडीशी बरी आहे असं रसिका मगाशी म्हटली आहे. तर आता बघूया, थोड्या वेळाने जाईन मी. काल पुन्हा रात्री त्याला होता ताप विरांशला, आता बघू काय ताप असले की तो लगे मऊ होऊन पडतो आणि थोडंसं थोडं जरा वाटायला लागलं की नुसतं उड्या मारायचं, खेळायचं बघा. चला तर पहिला मी काढती चटणी. हे बघा इकडे मी डोसा या तव्यावर डोसा बनवून बघितलाय, कारण का माझा जुना तवा आहे नॉनस्टिकवाला, तो जरा खराब झाला होता, म्हणजे नंतर नंतर तवे खराबच होतात, म्हणून म्हटलं चला करून बघूया, नाहीतर पुन्हा काय होतं हे आंघोळीला गेले ऐन वेळ मग चिटका चिटका चिटकी होती डोस्याची, त्याच्यामुळे मग काढायला खूप त्रास होतो. पण आता मी करून बघितलं ना, मग हे बघा छोटासा आणि दुसरा पण आहे तवा, पण त्याला तापायला वेळ लागेल, म्हणून म्हटलं चला आता हा पोळ्या केल्या तिच्यावर तर आणायचं तापलेलाच आहे, तर आपण एक छोटासा करून बघूया डोसा. म्हणून मी करून बघितलेला आहे, चांगला झालेला आहे, काय आगी चिकटलं ना नाही, काही नाही काही नाही. हे बघा, नाही तर मला वाटलं चिकटतो का काय, हे मला चेष्टेने म्हणतात, म्हणून मी जास्त पीठ आणत असतो. तुझे डोसे असे तुटतात ना 2-3, म्हणून मी <laughs> आधीचे खराब होतात म्हणून मी ना एक्स्ट्रा पीठ आणत असते आणतानाच. हे बघा आता ही मी मोठा डोसा तव्यावर टाकलेला आहे, बनवते आता. या सगळ्यांना नाश्ता करायला. चला हे येतीलच आंघोळ करून बाहेर.
चला याच्यावर ना मग ह्यांना आवडतं हे बघा बटर घातलेलं आवडतं डोशावर, त्याच्यामुळे मी बटर टाकणार आहे. रसिकाचा फोन येऊन गेला काय माहिती, आता बघते विरांशी तब्येत कशी आहे काय बघावं लागेल. हे बघा इकडे बनवला आहे मी डोसा आणि ह्यांना देते नाश्ता. चला या, आता दुसरा बनवते. हे बघा दुसरा बनवते आता मी मोठाच असाच. हे बघा हे काय म्हणतात, 3 दिवस आमच्याकडे कंटिन्यू हेच चाललंय, हे चाललेलं नाही आहे. पहिल्या दिवशी केलं होतं मी उत्तप्पा, हां काल केले होते मी पीठ असू दे ना, काल केले होते मी आप्पे.
पीठ तेच आहे ना?
प्रकार वेगळे आहेत ना, पीठ एकच असले तरी एकाच पिठाचे 3 प्रकार केले. पहिला केले आप्पे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी केलं, काल केलं मी हे पहिल्या दिवशी केले उत्तप्पा केला आणि काल केले आप्पे त्याच पिठाचे, आणि आज केले डोसा. बघा किती किती प्रकार केलेत बघा मग मी असे. हे मला नावं ठेवतात. आज 3 दिवस झाले हेच चालू आहे, हेच नाही चालू आहे. 3 दिवसात मी वेगळे प्रकार केले, उत्तप्पा, आप्पे आणि डोसे. चला हे खातेत. हे पहा सकाळचे ना 10:30 वाजलेले आहे आणि मी इकडे हे बघा माझी सगळी कामं आवरली. फक्त बघा भांड्याचा ढिगारा मला लावायचा आहे जागीच, पण मी म्हटलं थोडं पाणी निथळू दे, मग आपण भांडे सगळीकडे जागच्या जागी लावून आवरून ठेवूया. पण तोपर्यंत हे बघा मला विरांशकडे जायचं आहे, तर बघा मी कस्टर्ड करते विरांशला, फ्रूट कस्टर्ड. तर इथं मी व्हॅनिला कस्टर्ड पावडर टाकून बघा व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर टाकलेली आहे याच्यामध्ये दुधामध्ये, आणि थोडं उकळून घेते. आता माझ्याकडे जे जे फ्रूट्स आहेत ते मी त्यामध्ये टाकणार आहे. हे चांगलं जरा उकळते, उकळून झाल्यानंतर थंड करायला ठेवते. यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. मला वाटतं आधीच ना मनुके, काळे मनुके काय झालं ते आधीच टाकावं लागतील, नाहीतर ते कसं कडक राहतात थोडेसे. बघा काळे मनुके त्यात टाकलेत मी.
आता उकळलेलंच आहे, थोडंसं अजून उकळून थोडं थंड करायला ठेवते. तोपर्यंत बघा पपई आणि हे ना डाळिंबाचे दाणे मी आता काय काय घेणार ते तुम्हाला दाखवणार सगळं. विरांशना तोंडाला चव नाही आजारपणामुळे, म्हणून म्हटलं आता हे डोक्यात आलं माझ्या, एवढे घरात आहेत फळं तर आपण पिलूला बनवूया कस्टर्ड. तर हे बघा झालेलं आहे घट्ट बऱ्यापैकी आणि मी आता बंद करते गॅस. आणि हे थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे सगळे फ्रूट्स. हे बघा आता मी एक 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 कट करून घेते बारीक बारीक. हे पहा इथं मी कस्टर्डसाठी काय काय घेतलेलं आहे बघा. पपया, ॲपल, सफरचंद आणि इथं हे जे दाणे डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. आणि बघा इकडं काजू बदाम थोडेसे बारीक कुटून घेते छोट्याशा माझ्या खलबत्त्यामध्ये. आणि इकडे वेलची, 4-5 वेलची घेणार आहे. या माझ्या छोट्या खलबत्त्यामध्ये वेलदोडे नंतर ना हे पहिल्या खलबत्त्यामध्ये हे काजू बदाम जरा तुकडे तुकडे करून घेते थोडे छोटे छोटे, म्हणजे त्यालाही विरांशच्या पण पोटात जाईल थोडं. चला तर मी आता ते फ्रीजमध्ये ना कस्टर्ड गार करायला ठेवले दूध ते, आणि ते दूध थोडं गार झालं की बाहेर काढणार आहे. आणि हे सगळं हे बघा, जास्त बारीक नाही जास्त मोठं पण नाही, असं कुटून घेते मी. हे बघा इथं काय काय तयारी करून घेतलेली आहे मी. डाळिंबाचे दाणे, ॲपल, सफरचंद आणि पपयाचे काप याच्यामध्ये सगळं टाकणार आहे मी. आणि बघा किती छान वाटतं हे कस्टर्ड. आणि इकडं आहे वेलची पूड आणि इकडे काजू बदाम क्रश केलेले, बारीक केलेले, हे पण याच्यामध्ये टाकलेले आहेत बघा. विरांशला माझ्या ना तोंडाला चव येईल आणि आवडतं त्याला असलं. अशा प्रकारे माझ्या विरांशला कस्टर्ड तयार केलेला आहे मी. बघू आता आवडतं का त्याला, बघूया का पाहूया. चला तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.